जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे, त्याची ही सुरुवात आहे. आज सगळ्यांचं अभिनंदन करत असताना, आपले 10च्या 10 युनिव्हर्सिटीच्या सेनेटर्सचं अभिनंदन करत असताना सगळ्यात पहिला सन्मान आणि सत्कार आपण राजन कोळंबीकरजींचा करायचा आहे. कुठे राजनजीचा सत्कार करायचा आहे, कारण त्यांनी निष्ठा काय असते हे दाखवलेलं आहे. मागच्या दोन्ही वेळेला, दोन्ही टर्ममध्ये सेनेट सदस्य होते आणि मग यावेळी मी त्यांना विनंती केली की राजनजी थोडं आपल्याला थांबायला लागेल, मला नवीन नावं काही द्यायची आहेत, काही चेहरे बदलायचे आहेत. आणि क्षणभर विचार न करता त्यांनी सांगितलं, आदित्यजी जे तुम्हाला द्यायचं सांगा, कोणाला नाव द्यायचं आहे, मी 10च्या 10 निवडून आणेपर्यंत शांत बसणार नाही. कालच त्यांचा वाढदिवस पण होता, तर मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद सोबत असू द्या. नक्कीच दुसऱ्या व्यक्तीचं इथे आठवण म्हणजे आपला सूरज चव्हाण, आपल्या हक्काचा माणूस. कधीही कोणाला काही अडलं असेल तर कोणी त्याला कधीही फोन करायचा आणि म्हणूनच मिंदे आणि भाजपने त्याला आत ठेवलेला आहे. लवकरच बाहेर आल्यानंतर विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार आहे. आणि मग अर्थात काल परवा जे काही आपण वातावरण पाहिलं, मतदानाच्या दिवशी असेल, त्याच्या आधीच्या दिवशी असेल, आपल्या 10च्या 10 उमेदवारांची मेहनत तर आहेच आणि त्यांचं कौतुक तर आहेच, कारण गेल्या 2 टर्म म्हणजे मला वाटतं प्रदीपजी आपली हॅट्रिक आहे, जोरेजींची हॅट्रिक आहे, मिलिंदजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, मला वाटतं धनराजजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहेत, शीतलजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, काही नवीन चेहरे. आणि आपल्याला माहिती की आपल्यावर जबाबदारी फार मोठी आहे, कारण मुंबई विद्यापीठ हे फक्त काही मुंबई शहर आणि उपनगर नाही, तर पालघर असेल, वसई विरार असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल, नवी मुंबई असेल, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, या सगळ्या पूर्ण तालुक्यांमध्ये आपलं काम असतं. एवढे वर्ष मला वाटतं 2010 पासून आपण ठरवलं होतं की एकट्याने लढायचं आणि एकट्याने जिंकायचं. आपण लोकांची सेवा करत आलात, विद्यार्थ्यांना मदत करत आलात आणि लवकरच आपण नवी हेल्पलाईन विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्याच पदवीधरांसाठी जाहीर करणार आहोत. तुमच्यासोबत वरुण, तुझं कौतुक करायचं तेवढं कमीच आहे.
कारण आपले इन हाऊस मॅथमॅटिशियन, ज्याच्यात आपला कधी काही संबंध असतो गणिताशी, पण खरोखर दिवस रात्र मेहनत करून, मध्ये मध्ये मी तो वरुणला परवा पण चिडवत होतो की वरुण परत स्थगिती येणार बघ. आता मला कळलंय वरुणला सतवायचं असेल की सांगायचं वरुण सेनेटवर स्थगिती येते. कारण मला आठवतं गेले 2 वर्ष ही निवडणूक आपण सगळेच युवा सैनिक असतील, शिवसैनिक असतील, युवती सेना असेल, महिला आघाडी असेल, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोक अधिकार समिती असेल, आम्ही गेले 2 वर्ष तुम्हाला सगळ्यांना फोन करतोय, खास करून आपले शिवसेनेचे जे नेते आहेत, उपनेते आहेत, विभाग प्रमुख आहेत, ह्यांना सगळ्यांना फोन करतोय आणि सतत आपण सतवायचो की अरे फॉर्म भरले की नाही, फॉर्म भरले की नाही. एक कौतुक म्हणजे मला वाटतं आपल्या सगळ्यांना आठवत असेल, मागच्या वर्षी जी आपला ऐतिहासिक नोंदणी झाली, अंकित तुलाही आठवत असेल, हे 40 गद्दार जेवढे आपल्यात होते तेव्हा जेवढी नोंदणी झाली नव्हती तेवढी ऐतिहासिक नोंदणी ही तुम्ही सगळ्यांनी मागच्या वर्षी करून दाखवली होती. ह्यालाच घाबरून मिंदे सरकार असेल, भाजपने असेल, दोनदा ही आपली निवडणूक रद्द केली आणि करत करत जय कितीवर नोंदणी आणली आपली? 13,000, बरोबर आहे. आणि मिळवलेली आहे. मला वाटतं जी मतदान झालं त्याच्यातून 90% जास्ती आपण मतं मिळवलेले आहेत. हा विश्वास तरुणांचा, हा विश्वास पदवीधरांचा, हा विश्वास मतदारांचा एका नावावर आहे, ते नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा.
आजपासून ही सुरुवात आहे. हा आपला विजयाचा गुलाल जो आपण उधळलेला आहे, मातोश्रीच्या अंगणात असेल, कलानगरच्या अंगणात असेल, शिवसेना भवनाच्या अंगणात असेल, हाच गुलाल ज्या दिवशी विधानसभेचे निकाल येतील त्या दिवशी देखील आपल्याला उधळायचा आहे. या तयारीला आजपासून लागा, कारण हा जो विश्वास मतदारांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर दाखवलेला आहे, हाच विश्वास पुन्हा एकदा महाविकास आघाडीवर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या नावावर, ह्या व्यक्तीवर विधानसभेत देखील दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, प्रत्येक मतदाराला आणि आपले जे सेंटर प्रमुख होते ज्यांनी ह्या पूर्ण सिस्टममध्ये काम केलं त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि आता जे काम मोठं आहे ह्याच्यापेक्षा त्याच्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हिंदी में विधानसभा चुनाव के पहले सीनेट का जो चुनाव हुआ उसमें क्लीन स्वीप पाना किस तरीके?
बिल्कुल, ये है 10 का दम.
सेनेट का मुंबई यूनिवर्सिटी सेनेट चुनाव युवा सेना पिछले कई सालों से जीतती आई है, ये तीसरा टर्म है। 2010 में अगर आप देखें तो 10 में से 8 सीट जीते थे, 2018 में 10 में से 10, और फिर एक बार वही परफॉर्मेंस हमने दोहराया है। ये परफॉर्मेंस हमारी जो सारे युवा सैनिक है, युवती सैनिक है, shivsena हो, महिला आघाड़ी हो, भारतीय कामगार सेना हो, स्थानिक लोकाधिकार समिति हो, shivsena के नेता, उपनेता, विभाग प्रमुख, जिला प्रमुख, इनकी तो मेहनत है, लेकिन इसी के साथ ये बात एक ही स्पष्ट कर देती है कि उद्धव बाळासाहेब ठाकरे इस व्यक्ति पे जो महाराष्ट्र का विश्वास है वो आज भी कायम है और कल भी कायम रहेगा, पक्का रहेगा।
क्या ये विधानसभा का लिटमस टेस्ट था?
लिटमस टेस्ट नहीं थी, ये एक प्रिपरेशन की तैयारी थी, प्रिपरेशन की एक रन थी,
लेकिन
बिल्कुल शुरुआत है।
आने वाले समय में जिस तरीके से मुंबई में लोग लगातार ये कोशिश कर रहे हैं कि आपके जो कॉर्पोरेटर्स हैं उनको अपनी तरफ लेकर के वोट बैंक शेयर बढ़ाया जाए, लेकिन इस
जिसको टूटना है टूटने दीजिए, ये जो विश्वास है वो कभी नहीं टूटेगा। मुंबई ने लोकसभा के दौरान भी दिखाया था कि मुंबई में 5-1 कर दिखाया था, फिर एक सीट उन्होंने चुरा ली, वो भी हम जीतने वाले हैं। फिर पदवीधर की चुनाव आए, ग्रेजुएट कॉन्स्टिट्यूएंसी के, टीचर्स कॉन्स्टिट्यूएंसी के, वो भी जीत गए और सेनेट भी जीत गए। और ये जो चुनाव था सेनेट का था वो सिर्फ मुंबई का नहीं था, पूरे कोकण डिवीजन का था।
आदित्य, आज चुनाव आयोग ने दो दिन मीटिंग की है, किस तरीके से चुनाव आयोग
आदित्य, या निमित्तानं आदित्य, आदित्य, कोर्टाचे अनेकदा अडथळे आले, अनेक विरोधक कोर्टामध्ये वारंवार गेले, तरी स्पीड ब्रेकर पार करून तुम्ही जिंकला.
नक्कीच आपल्याला आठवत असेल, मागच्या वर्षी ही निवडणूक होणार होती, ती ह्या मिंदे सरकारने, घाबरट सरकारने रद्द केली. नंतर ह्या वर्षी आधी होणार होती, ती देखील रद्द केली. एकदा तर निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर रद्द केली, बरोबर ना अमित? आणि त्याच्यानंतर आता आपण पाहतोय की यावेळी जी निवडणूक झाली त्याच्यात दोनदा हायकोर्टात गेले, एकदा सुप्रीम कोर्टात गेले. मी कोर्टाचे देखील मनापासून आभार मानतो की आमचं त्वरित त्यांनी हिअरिंग ऐकलं आणि जो निकाल न्यायाप्रमाणे मिळायला पाहिजे होता तो न्याय आम्हाला दिला.
आदित्य, चुनाव आयोग की आज मीटिंग हुई है और
क्या इसी डर से चुनाव नहीं कराया जा रहा था? क्या ये हार का डर था, इसी वजह से चुनाव?
बिल्कुल बिल्कुल, हार ही का डर था।
चुनाव आयोग की आज 2 दिन से मीटिंग चल रही है, आज प्रेस कॉन्फ्रेंस है। shivsena, आपकी shivsena की तरफ से क्या सुझाव, क्या
क्या अपेक्षा है?
नहीं, चुनाव से यही उम्मीद है कि वो भाजपा कार्यालय से जल्दी यहाँ चुनाव करने की परमिशन ले ले.
आदित्य, मुंबई अलर्ट करण्यात आलेली आहे. एकीकडे आज निवडणुकीसंदर्भात डिसिजन होऊ शकतो, निवडणुका तोंडावर आहेत आणि आता मुंबईमध्ये मेजर हाय अलर्ट दिलेला आहे.
मला वाटतं ज्या राज्यामध्ये आपण पाहतोय कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती झालेली आहे ती एवढी बेकार झालेली आहे, गृहमंत्री आहेत की नाही अशी परिस्थिती असताना हाय अलर्ट हा प्रत्येक दिवशी असणार, कारण कोणाचा वचकच राहिला नाही.
हाई
मुंबई महानगरपालिका काय, सगळ्याच महानगरपालिका घ्या, पण आम्ही पहिलं सांगतो ह्या राज्याच्या निवडणुका ज्या गेल्या 2 वर्ष प्रलंबित आहेत गद्दारांमुळे, त्या आता घ्याच.
हाई अलर्ट पे हिंदी में क्या कहेंगे, एक बयान हिंदी में जिस तरह से।
वही होता है.
आदित्य, मुंबई महानगरपालिका स्थानिक स्वराज्य निवडणुका होत नाहीयेत, लोकप्रतिनिधी नाहीयेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, पण निवडणुकांसंदर्भात.
मला वाटतं त्यांनी ह्या सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, लोकसभा निवडणुकीच्या आधी पुणे आणि चंद्रपूर कशासाठी थांबवलं होतं किंवा ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या का नाही घेतल्या, हे आजूबाजूला जो गुलाल दिसतोय हे त्याचं उत्तर आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.